आता सुप्रिया आणि अजित यांनी एकत्र बसून ठरवावं की पुन्हा एकत्र यायचं की नाही, हे विधान आहे शरद पवार यांचं. शरद पवार यांनी नुकताच इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत हे वक्तव्य केलंय. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आता राजकीय स्फोटक घडामोडींचं ढग दाटून आलेत. खुद्द शरद पवार यांनीच एका महत्वाच्या मुलाखतीत पक्षात दोन वेगवेगळ्या दिशा तयार झाल्याचं उघडपणे म्हटलंय. इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत नेमकं शरद पवार यांना कोणते प्रश्न विचारण्यात आले आणि शरद पवार यांनी त्यांची काय उत्तर दिली हेच आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी मल्हार आणि तुम्ही पाहत आहात Maharashtra News twenty four. Pawar साहेब, तुमच्या स्वतःच्या पक्षाचं भविष्य तुम्हाला कसं दिसतं असा प्रश्न विचारला असता शरद पवार उघड म्हणाले की आमच्या बाबतीत पक्षात दोन मतं आहेत. एक म्हणजे आम्ही अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस सोबत पुन्हा एकत्र यावं. दुसऱ्या गटाला वाटतं की आम्ही थेट किंवा अप्रत्यक्षपणे भाजपसोबत जाऊ नये. ते पुढे म्हणाले की जे गेलेत ते सगळे एकाच विचारधारेचे होते, त्यामुळे भविष्यात जर अजित आणि सुप्रिया एकत्र आले तर त्यांना आश्चर्य वाटणारच नाही. माझे सगळे खासदार एकाच मताचे आहेत. आमदारांमध्ये थोडी अस्वस्थता असू शकते. मी निर्णय प्रक्रियेपासून थोडा लांब आहे, पण भाकरी फिरवण्याचा निर्णय मात्र जयंत पाटील घेतील असं म्हणत शरद पवार यांनी एक प्रकारे त्यांची इच्छाच बोलून दाखवली आहे. मग लगेचच पत्रकारांना विचारलं, तुम्ही आधीच इंडिया आघाडी सोबत आहात असा प्रश्न विचारल्यानंतर शरद पवार म्हणाले की इंडिया आघाडी आज सक्रियच नाहीये, म्हणून आम्हाला आमच्या पक्षाची पुनर्रचना करावी लागेल, पुनर्बांधणी करावी लागेल, तरुणांना त्यात सामील करावं लागेल आणि काम करावं लागेल असं शरद पवार म्हणताच तुम्ही कुठे जायचा विचार करत आहात, इंडिया आघाडी सोबत की तुम्ही पर्याय खुले ठेवलेत? या प्रश्नावर शरद पवार म्हणाले की आमचा विचार विरोधी पक्षात काम करण्याचा आहे. आपण भाजपला एक विश्वासार्ह पर्याय निर्माण केला पाहिजे अशी भूमिका शरद पवार यांनी मांडली. तुम्ही अलीकडेच आठवड्यातून दोनदा तुमच्या पुतण्या अजित पवार यांना भेटता, याकडे अंगुली निर्देश करतात शरद पवार म्हणाले की ते राजकीय कारणासाठी नव्हतं. शैक्षणिक संस्थांसह अनेक संस्था आहेत जिथे आम्ही त्यांच्यासोबत, एनडीए सोबत, डाव्या पक्षांसोबत काम करतो आणि आम्ही ते करतही राहू असं शरद पवार यांनी स्पष्ट केलं. पण त्यांचं मिश्किल हसणं बरंच काही बोलून गेलं. सुप्रिया सुळेंबाबत प्रश्न विचारला असता शरद पवार स्पष्ट म्हणाले की संसदेत विरोधी पक्षात बसायचं की नाही हे आता ठरवण्यासाठी त्यांना भूमिका घ्यावी लागेल. शेवटी पवारांनी एक गोष्ट स्पष्ट केली आहे, आपण भाजपला एक विश्वासार्ह पर्याय द्यायला हवा. म्हणजेच अजूनही पवार कधी कोणता डाव खेळतील सांगता येत नाहीये.
खरं तर शिवसेनेत फूट पडल्यानंतर एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यात जी कटुता निर्माण झाली होती ती राष्ट्रवादीत मात्र दिसली नाहीये. अजित पवार यांच्यासोबत गेलेले आमदार आजही शरद पवार यांच्यावर टीका करताना दिसलेच नाही. तसंच अजित पवार आणि शरद पवार यांनी एकत्र येऊनच राजकारण करायला हवं अशी इच्छा देखील अनेक अजितदादा गटातील आमदारांनी देखील व्यक्त केली आहे. त्यामुळे शरद पवार यांनी दिलेल्या सूचक इशाऱ्यानंतर राजकारण बदलताना दिसू शकतं. ही फक्त सुरुवात आहे. आता शरद पवार यांनी सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांच्यावर निर्णय सोडलाय असला तरी पवारांचा आशीर्वाद असल्याशिवाय कोणताही निर्णय होऊ शकणार नाही हे शेंबडं पोरगं देखील सांगू शकतो. नातं राजकारण एकत्र येतंय का की पुन्हा एक नवं वळण घेणार? पुढील काही आठवडे महाराष्ट्राच्या राजकारणात धुमाकूळ घालणार हे मात्र नक्की आहे.